नमस्कार सगळ्यांना, रसोई रेग्युलर विथ विनितामध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी मस्त असे कुरकुरीत असे कोबीचे पकोडे बनवलेले आहे. हे कोबीचे पको पकोडे तुम्ही संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी म्हणा किंवा मस्त जोरात पाऊस पडला तर मस्त असे गरमागरम कोबीचे पकोडे नक्की ट्राय करा. तर त्यासाठी सगळ्यात आधी ना मी इथे कोबी घेतलेला आहे, उभा चिरलेला, बारीक उभा चिरलेला कोबी घेतलेला आहे आणि ते स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी ते कोबी. आणि त्यामध्ये मी इथे एक बारीक उभा चिरलेला एक कांदा घेतलेला आहे. चार चमचे बेसन घ्यायचं आहे, बेसन पीठ, आणि इथे मी ओवा घ्यायचा आहे अर्धा चमचा, हळद, लाल तिखट, मीठ चवीनुसार आणि हे सारं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी थोडं थोडंच ॲड करायचं आपल्याला. फक्त दोन ते तीन चमचे पाणी लागलेलं आहे मला हे पूर्ण मिश्रण बनवायला. आणि एक अर्धा चमचा पांढरे तीळ, पांढरे तीळ मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि इकडे मी गॅसवरती तेलसुद्धा गरम करायला ठेवले होते. तेल छान गरम झालेलं आहे आणि हे आपलं मिश्रण पण तयार झालेलं आहे. तर एक एक करून आपण कोबीचे पकोडे तेलामध्ये तळण्यासाठी सोडून देऊया. तर अशा प्रकारे एक एक मी तो सोडून देते तेलामध्ये. मस्त आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर झाल्यानंतर हे पलटून घ्यायचेत. तर इथे कलर आलेला आहे, तर इथे मी पलटून घेते. मस्त असा खमंग असा वास येतोय कोबीचा तळलेला आणि खायला सुद्धा बघू शकता तुम्ही किती क्रिस्पी असं झालेलं आहे, कुरकुरीत असं दिसत आहे एकदम कोबीचे पकोडे. तर अशा पद्धतीने मी बाकीचे पण बनवून घेते पकोडे. तर हे पकोडे तुम्ही टोमॅटो सॉससोबत म्हणा, हिरव्या चटणीसोबत नक्की खाऊ शकता किंवा चहा बनवला की संध्याकाळच्या चहासोबतसुद्धा एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. अशा पद्धतीने मी इथे कोबीचे पकोडे बनवून घेतलेले आहेत. तर इथे मी टोमॅटो सॉस आणि हिरव्या चटणीसोबत ट्राय करते. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.